मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक शिवसेना आमदार अनिल बाबर यांचं निधन झालंय. अनिल बाबर यांनी वयाच्या 74व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. अनिल बाबर यांनी sangli तील खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. सरपंच ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. अनिल बाबर यांनी दुष्काळी भागातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष केला. शिवसेनेतील फुटीवेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. जरांगे पाटील यांनी काही वेळापूर्वी पुण्यातल्या मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी जरांगे पाटील म्हणाले, आम्हाला आव्हान देऊ नका, अन्यथा काही होऊ शकतं. पुढे बोलताना ते म्हणाले, माझी त्यांना पुन्हा विनंती आहे की त्यांनी अशी आव्हानं देऊ नये, कारण आम्हाला गोरगरिबांचं वाटोळं करायचं नाही. कोणत्याही मुलांचं वाटोळं करून आम्हाला आमची पोरं मोठी करायची नाहीत. आम्ही सुद्धा पुराव्यांशिवाय बोलत नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या ओबीसींनी भुजबळांना समजावून सांगावं, तुमच्या राजकीय स्वार्थासाठी गोरगरीब ओबीसींचं वाटोळं करू नका. भुजबळांना ओबीसीची काळजी नाही, त्यांना केवळ त्यांचा राजकीय स्वार्थ महत्त्वाचा आहे. उद्धव सरकारनं मुंबईतील मेट्रो प्रकल्पाच्या बाबतीत जे काही केलं त्यामुळे 10,000 कोटी रुपयांचं नुकसान झालं. सर्व बाजू तपासून मेट्रोसाठी आरे कारशेडला मंजुरी दिली होती, पण उद्धव यांनी त्यांच्या कार्यकाळात हा मुद्दा वैयक्तिक प्रतिष्ठेचा केला आणि आवश्यक तो निर्णय घेणं टाळलं. यामुळे झालेल्या दिरंगाईनं 10,000 कोटी रुपयांचं नुकसान झालं, असं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. ते एका वृत्तवाहिनीच्या विजन 2030 या कार्यक्रमात बोलत होते. त्यावेळी मेट्रो आणि आरे कारशेड बाबतच्या मुद्द्यावर बोलताना उद्धव सरकारमुळे झालेल्या आर्थिक हानीची माहिती त्यांनी दिली. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राजकीय वातावरण अधिकच तापलंय. दोन्ही बाजूंना आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका लक्षात घेता आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय पक्षांनी देखील सावध भूमिका घेतली असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान मराठा ओबीसी आरक्षणावरून प्रतिक्रिया देऊ नका अशा सूचनाच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या आमदारांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवार गटाच्या आमदारांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना अजित पवारांनी या सूचना दिल्यात. कथित बारामती ॲग्रो घोटाळा प्रकरणी ईडीनं 24 जानेवारी रोजी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची तब्बल 11 तास चौकशी केली. त्यानंतर रोहित पवार यांना पुन्हा 1 फेब्रुवारीला चौकशीसाठी बोलवण्यात आलंय. दरम्यान ज्या प्रकरणात ईडीनं रोहित पवारांची चौकशी केली ते प्रकरण बंद करत असल्याचा अहवाल मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने मुंबई उच्च न्यायालयात सादर केला. 20 तारखेला हा रिपोर्ट सादर केल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे ईडीच्या चौकशीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.